श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आपल्याला जर सुख, समृद्धी, ऐश्वर हवं असेल, लक्झरियस लाईफ हवी असेल, म्हणजे हात लावेल तिथे पाणी निघेल, म्हणजे ज्याही क्षेत्रात ज्याही कामामध्ये आपण हात टाकू, जेही काम आपण हाती घेऊ त्यामध्ये आपल्याला यश मिळावं आणि पैसा मिळावा, यासाठी आपल्या कुंडलीतील शुक्र ग्रह जो आहे तो मजबूत असणे, पॉझिटिव्ह असणे खूप गरजेचे आहे. आपण खूप कष्ट करत आहोत, मेहनत करत आहोत, पण जर आपल्याला त्या कष्टाचं, मेहनतीचं हवं ते फळ मिळत नसेल तर कुठेतरी आपला शुक्र ग्रह असतो तो निगेटिव्ह असतो. आपल्याकडे पैसा आहे, सुख समृद्धी सर्व काही आहे, पण लग्न झाल्यानंतर वैवाहिक सुख जे म्हणतो आपण, नवरा बायकोचे भांडणं, कुरकुरी, छोट्या छोट्या गोष्टींवरून हे म्हणजे संसारामध्ये प्रेम नाही आहे, एकात्मता नाही आहे, तरीही याला कुठेतरी आपला शुक्र ग्रह जो असतो तो जबाबदार असू शकतो. त्यामुळे एकंदरीतच काय सगळ्या गोष्टी जिथल्या तिथे हव्या असतील आणि सर्वात महत्त्वाचं सुंदरता हवी असेल, आपल्या चेहऱ्यावर एक तेज हवं असेल, आपण जे बोलतोय त्याचा समोरच्यावर प्रभाव पडावा असं वाटत असेल तर यासाठी सुद्धा आपला शुक्र ग्रह जो आहे तो मजबूत असणं खूप गरजेचं आहे. आणि या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की आपल्या हातावर आपल्याला फक्त एक नंबर लिहायचा आहे, दुसरं म्हणजे एक अत्तर लावायचं आहे. या दोन गोष्टी जर आपण केल्या ना तर आपला शुक्र ग्रह जो आहे तो एवढा मजबूत होईल की म्हणजे आपण जेही काम करू, जेही काही करू, आपलं सौंदर्य वाढेल, वैवाहिक सुख मिळेल, सुख समृद्धी ऐश्वर सगळं, म्हणजे ज्याला काही आपण म्हणतो ना की राजयोग होतोय, अचानक सगळ्या गोष्टी माझ्या पॉझिटिव्ह व्हायला लागलेल्या आहेत, अडलेली कामं पूर्ण व्हायला लागलेली आहेत. या सगळ्या गोष्टी ज्या आहेत मुवमेंट ह्या रेमेडीज केल्यानंतर आपल्याला दिसेल. कोणतीही पूजा करायची नाही आहे, कोणतीही उपासना करायची नाही आहे, अगदी आपल्याला काहीच करायचं नाही आहे. तर बघा आपला जो हात असतो, आता आपला हा हात आहे, आपल्या हातावरचा हा जो भाग आहे, हा जो आपल्याला उंच अंगठ्याच्या खालचा बघा हा जो भाग आहे तर हा शुक्राचा भाग आहे. हा भाग जर आपला उंच असेल, अगदी म्हणजे बघा काही काही जणांचे हात बघा हे सगळा हात सपाट असतो, कुठेच उंच कुठेच खाली काही नसतं. तर ज्यांचा हा भाग उंच असतो तर आपला शुक्र ग्रह हा पॉझिटिव्ह आहे, मजबूत आहे हे आपण समजायचं. पण बऱ्याच वेळेला नॉर्मल उंच असतो, बऱ्याच वेळेला सपाट असतं, तर अशा वेळेला आपला शुक्र ग्रह जो आहे तो पॉझिटिव्ह व्हावा, तो मजबूत व्हावा, यासाठी आपल्याला काय करायचं आहे, सुरुवातीला एक सांगते नंतर नंबर सांगते. आपल्याला काय करायचं आहे, अत्तर घ्यायचं आहे, कोणतंही अत्तर घ्या, जे बघा आपण देवासाठी वापरतो, छोट्या छोट्या बॉटल असतात, तुम्ही गुलाबाचं घ्या, मोगऱ्याचं घ्या, केवड्याचं घ्या, कोणतंही, पण मी असं म्हणेल की तुम्हाला जो वास आवडतो, तुम्हाला जो सुगंध आवडतो त्या म्हणजे तुमच्या आवडत्या सुगंधाचं आपल्याला अत्तर घ्यायचं आहे. जिथे पूजा साहित्य मिळतं ना तिथे अत्तरच्या बॉटल मिळतात. आपल्याला स्प्रे नाही चालणार आहे, ठीक आहे. तुम्हाला आता आजच हा उपाय करायचा आहे, मग तुमच्याकडे अत्तरची बॉटल नाही आहे, अत्तरची बॉटल आणेपर्यंत तुम्ही स्प्रेचा वापर करू शकता. पण जेव्हा आपण अत्तर वापरायला सुरुवात करू तेव्हा याचे रिझल्ट जे आहेत ते आपल्याला लवकर दिसायला सुरुवात होतील. आता बरेच जण म्हणतील की किती दिवस करायचं. बघा, हे काही दिवसांवर नसतं, तुम्ही करत चला. यासाठी तुम्हाला कोणती काही पूजापाठ वगैरे नाही, तुम्हाला रिझल्ट दिसतील दिसतील दिसतील. कंटिन्यू 3 महिने तर आपण कंटिन्यू करा. 3 महिन्यामध्ये बघा खूप साऱ्या मुवमेंट्स झाल्या आहेत हे तुमच्या लक्षात येईल आणि खूप सारी तुमची कामं होत जातील आणि तुम्ही स्वतःच लक्षात येईल की मी हे करत आहे आणि याचे मला काय काय प्रभाव दिसत आहेत. असं नाही की मी 8 दिवस केलं, मी 1 महिना केलं, मी 15 दिवस केलं, काहीच झालं नाही. जेव्हा तुम्ही दिवस मोजाल आणि मी करेल मी करेल मी करेल, तुम्ही बघा, तुम्ही एखाद्याला जेव्हा शब्द देता तेव्हा तेवढा दिवस तुम्ही तो पाळता का? मग ही तर आपली डेस्टिनी आहे, आपल्याला आपली डेस्टिनी, आपलं नशीब आपल्याला चेंज करायचं, मग याला तर वेळ लागणार. आणि आपण कोण काय एवढे ऋषीमुनी आहोत का की एवढे चांगल्या कर्माचे आहे का की देवानं मी सांगितलं हे मी 8 दिवस केलं, देवानं माझं ऐकलंच पाहिजे, करायलाच पाहिजे का? बरं तुमचे तेवढे कर्म आहेत का? तुम्ही लोकांसाठी असं करता का? नाही ना. मग आपण अशी कशी अपेक्षा ठेवू शकतो की मी 15 दिवस केलं मग माझं 15 दिवसात व्हायलाच पाहिजे? हे मनात येत असतील तुम्ही कोणतेच उपाय करू नका, रेमेडीज करू नका, सोडून द्या. कारण प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये एक स्टेज असते, त्या स्टेजमध्ये ना काही ना काहीतरी उपाय, काहीतरी रेमेडी, काहीतरी करावंच लागतं. माझ्या पण लाईफमध्ये एक फेज होती, त्यावेळेला मी खूप सारे उपाय केले, खूप सारे उपाय केले. म्हणजे मी असं गिनूसुद्धा शकत नाही की हा केला, हा केला, हा केला. जो मला वाटायचा ना हे माझ्यासाठी, तो मी उपाय करायचे. आणि कोणता उपाय माझ्यासाठी काम केला माहीत नाही. आज मला कोणताही उपाय करण्याची गरज नाही आहे, मी फक्त आज सेवा करते. ज्या सेवा मला वाटतं की मला करायच्या आहेत त्या प्रत्येक सेवा मी करते. या स्टेजला मी आहे आणि आपल्याला पण या स्टेजला येण्यासाठी थोडासा टफ पिरियड असतो, तो पार करून जाण्यासाठी, तो व्यवस्थित त्या स्टेजमधून पुढे जाण्याचा मार्ग मिळण्यासाठी आपल्याला हे छोटे छोटे उपाय जे असतात, सेवा जे असतात त्या करायच्या असतात. विश्वास असेल तर करा, नसेल तर सोडून द्या, काही हरकत नाही आहे. मग तुम्ही केला तर माझं काही जाणार आहे, माझा काही फायदा होणार आहे, तुम्ही नाही केला तर माझा काही फायदा होणार आहे, माझं काही नुकसान होणार नाही. तुम्ही उपाय कराल, तुम्ही सेवा कराल, तुमचा फायदा आहे. तुम्ही नाही कराल, तुमचं नुकसान आहे. जे आहे ते चालत राहील, काही हरकत नाही, याच्यामध्ये कोणाचं काही नाही आहे. तर आपल्याला बघा आता तुम्ही फक्त करत राहा, कंटिन्यू 3 महिने तरी करा, 3 महिन्यामध्ये भरपूर रिझल्ट दिसतील. आता आपण ते अत्तर घेतलं, अत्तर नसेल तर स्प्रे घेतला, तो स्प्रे काय करायचा, ह्या भागावर मारायचा आणि कोणत्याही बोटाने, उजव्या हाताच्या कोणत्याही बोटाने त्याला फक्त ह्या एरियावर ना स्प्रेड करायचं, असं थोडा वेळ, एक अर्धा मिनटं, 30 सेकंद, 1 मिनटं ते ॲब्झॉर्ब होईपर्यंत या एरियामध्ये. आणि हवं असेल तर तुम्ही हे करत असताना ओम शुम शुक्राय नमः, ओम शुम शुक्राय नमः, ओम शुम शुक्राय नमः हा मंत्रसुद्धा म्हणू शकता.
आणि आपल्याकडे अत्तर असेल तर कोणतंही अत्तर लावायचं आणि ते असं करायचं. दिवसातून एक वेळा केलं तरी चालेल किंवा तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी केलं तरीही चालेल, असं काही बाउंडिंग नाही. पिरियड असेल पिरियडमध्ये करू शकता, सुतक असेल सुतकामध्ये करू शकता, गावाला गेलो असेल तिथे सुद्धा करू शकता. आणि आपण एकदा हे केलं नंतर पाण्यात हात बुडवला, काही केलं तर काय केलं, ते निघून गेलं निघून गेलं. आपलं फक्त काय काम आहे करायचं. ते केल्यानंतर कामात गेलं, ते पुसून गेलं, परत करायचं का? अजिबात नाही. फक्त जेव्हा तुम्हाला एक वेळा करायचं एक वेळा करा, दोन वेळा करायचं दोन वेळा करा. ही झाली पहिली ट्रिक. दुसरं म्हणजे आपल्याला काय करायचं आहे, ब्लू कलरचा पेन घ्यायचा आहे. ब्लू कलरचा पेन घ्यायचा आणि ह्या एरियामध्ये आपल्याला या एरियामध्ये 6 लिहायचं आहे. 6, ज्याला आपण मराठीमध्ये 6 म्हणतो, इंग्लिशमध्ये 6 म्हणतो आणि हिंदीमध्ये 6 म्हणतो, 6. तर आपल्याला तुम्ही मराठीमध्ये लिहा, इंग्लिशमध्ये लिहा, कशामध्ये लिहा, ह्या एरियामध्ये आपल्याला ब्लू पेनने 6 लिहायचं आहे. तुम्ही सकाळी सकाळी लिहा, ते परत म्हणजे पुसलं वगैरे तर तुम्ही परत लिहू शकता, काही हरकत नाही. किंवा रोज तुम्ही एक वेळा लिहा, रोज सकाळी घराबाहेर पडताना स्नान झालं की एक वेळा लिहा, संध्याकाळी बाहेरून घरामध्ये आलं, आपण फ्रेश वगैरे झालो त्यावेळेला पुसलेलं असेल तर तेव्हा एकदा लिहा, असं करा. आणि 6 लिहा. हे 6 जो अंक आहे तो शुक्र ग्रहाचा रिप्रेझेंट करतो, त्यामुळे याने सुद्धा हळूहळू काय होईल की आपला जो शुक्र ग्रह आहे तो स्ट्रॉंग व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे इथे 6 लिहायचं. तुम्ही विद्यार्थी असाल, आपण महिला असाल, आपण दादा असाल, ताई असाल, कोणीही हे करू शकतं. असं काही बाउंडिंग नाही आहे की मला हे करायचं, मी हे करू शकतो का करू शकत नाही का. अगदी प्रत्येकजण हे करू शकतं आणि याचे रिझल्ट जे आहेत ते नक्कीच आपल्याला दिसायला सुरुवात होईल. अगदी साधं आणि सोपं आहे, खूप काही डोकं लावायची गरज नाही आहे. मी करू शकत नाही, मी काय करू, असं काही नाही. कोणते काही नियम नाही आहेत, कोणत्या काही अटी नाही आहेत. फक्त आपल्याला अत्तर जे आहे त्यानं स्प्रेड करायचं, त्यानंतर आपल्याला 6 लिहायचं. अगोदर 6 लिहायचं आणि परत अत्तर लावायचं असं नाही. अगोदर अत्तर लावायचं, ते स्प्रेड करायचं आणि त्याच्यानंतर आपल्याला 6 लिहायचं आहे. तुम्हाला हवं असेल दोन्हीपैकी एकच उपाय करायचा तो पण तुम्ही करू शकता, पण हे दोन जर आपण एकसाथ केले तर याचा रिझल्ट जो आहे तो आपल्याला लवकर बघायला मिळेल. पण ह्याच्यामध्ये जी आहे ती कंटिन्युटी हवी. एक दिवस लिहिलं, 4 दिवस लिहिलं नाही, 2 दिवस लिहिलं, 5 दिवस लिहिलं नाही, असं नाही करायचं. तुम्ही ज्याही दिवशी सुरू करता, तुम्हाला हवं असेल तर आता येणारा जो शुक्रवार आहे, शुक्रवारपासून आपण या दोन्ही गोष्टीला सुरू करू शकतो, कारण शुक्रवार हा शुक्रग्रहाचाच आहे आणि त्याच दिवशी आपण शुक्रग्रहासंबंधित शुक्रग्रह आपला पॉझिटिव्ह करण्यासाठी हे उपाय चालू केले तर खूप छान राहील, हेही करू शकतो. आणि प्रत्येक शुक्रवारी शक्य झालं तर काय करा, आपल्या आजूबाजूला कुठे जर देवीचं मंदिर असेल तर देवीच्या मंदिरामध्ये प्रत्येक शुक्रवारी एक एक गजरा अर्पण करायला सुरुवात करा. याने पण माता लक्ष्मीची आपल्यावर कृपा होईल. किंवा एक एक गुलाबाच्या सुवासाची जी अगरबत्ती असते ती अगरबत्ती 11 शुक्रवार तुम्ही एखाद्या देवीच्या मंदिरामध्ये हे करा, त्याने सुद्धा माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होऊ शकते. आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा फोटो असेल, मूर्ती असेल किंवा श्रीयंत्र असेल तर प्रत्येक शुक्रवारी त्या श्रीयंत्रावर, माता लक्ष्मीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करत चला. कुंकुमार्चन कसं करायचं याबद्दलचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकता. त्या पद्धतीने आपण कुंकुमार्चन करू शकतो. याने सुद्धा माता लक्ष्मीची कृपा आपल्याला प्राप्त होते आणि आपले दिवस बदलायला सुरुवात होतात. आपण जे कष्ट करतोय, जे मेहनत करतोय त्याला नशिबाची साथ मिळायला सुरुवात होते. त्यामुळे या छोट्या छोट्या रेमेडी करा, नक्कीच आपल्या आयुष्यामध्ये, आपल्या जीवनामध्ये बदल हा होणार आहे. श्री स्वामी समर्थ.